आज शास्त्री विद्यालयात मराठवाडास्तरीय वादविवाद स्पर्धेचे उद्घाटन. उदगीर येथील लालबहादूर शास्त्री माध्यमिक विद्यालयात मराठवाडास्तरीय स्वर्गीय लालबहादूर शास्त्री आंतरशालेय वादविवाद स्पर्धेचे उद्घाटन दिनांक तेवीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता उद्घाटन आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते होईल. उद्घाटन प्रसंगी प्रमुख उपस्थितीत हेमंत वैद्य, गोविंदराव केंद्रे, सुशांत शिंदे, सुंदर बोंदर, चंद्रकांत मुळे राहणार आहेत. चोवीस जानेवारी रोजी दुपारी चार वाजता बक्षीस वितरण प्रसंगी खासदार शिवाजीराव काळगे, सुरेंद्र आलुरकर व संतोषकुमार नाईकवाडी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. पंचेचाळीस वर्षांची परंपरा लाभलेल्या मराठवाडास्तरीय स्वर्गीय लालबहादूर शास्त्री आंतरशालेय वादविवाद स्पर्धेत मराठवाड्यातील आठ जिल्ह्यातून शाळा सहभागी झाल्या असून या स्पर्धेचा लाभ घेण्याचे आवाहन संस्था पदाधिकारी शंकरराव लासुणे, मधुकरराव वट्टमवार, सतनप्पा हुरदळे, मुख्याध्यापक बालासाहेब केंद्रे, स्पर्धा प्रमुख एकनाथ राऊत, सहप्रमुख अनिता मुळखेडे यांनी केले आहे.